पण तुला एक गंमत सांगू, भारतात सगळ्यात जास्त कोड गुजराती लोकांमध्ये आहे.
हं.
तुम्हाला जर कोड आहे असं तुम्ही मॅरेज ब्युरोच्या फॉर्ममध्ये भरलं तर कित्येक जणांचे फॉर्म आणि पैसे परत केले जाईल की आमच्याकडे अशी कॅटेगरीच नाहीये.
बापरे!
तर तो म्हणाला बाबांना, बाबा ह्या दिवाळीत तुम्ही मला शॉर्ट्स घ्यायच्या.
हं.
सगळी मुलं क्रिकेट खेळताना शॉर्ट्स घालून येतात, पण तुम्ही मला फुल पॅन्ट घालून पाठवता, जीन्स घालून पाठवता, तर मला असं नकोय, मला पण पॅन्ट्स घालून पाठवा.
हं.
मला आनंदवनात बाबा आमट्यांच्या इथे एक I T engineer भेटली, पुण्याची, पण मला भेटली तिकडे.
बरं, बरं. हां, हां, हां. हं.
आणि तिला असंच लग्नानंतर पांढरे डाग आले म्हणून घरच्यांनी हाकलून दिलं होतं. आम्ही तीन लेव्हलवर काउन्सिलिंग करतो, पर्सन टू पर्सन त्याच्याशी.
हं.
आणि बरेच वेळा हे जी काउन्सिलिंग करणारी व्यक्ती असते ती मी किंवा आमचे ज्यांना vitiligo आहेत असे सभासद असतात.
हं. हाय, हॅलो, नमस्कार मंडळी. मी रुचा मोये फ्रॉम न्यूजइंटरप्रिटेशन. आज आपण गप्पा मारणार आहोत जनरल सर्जन डॉक्टर माया तुळपुळे यांच्यासोबत. त्या जनरल सर्जन आहेतच, पण त्यासोबत त्या आहेत फाउंडर आणि president of Shweta association. Ma'am, तुमचं या कार्यक्रमात खूप स्वागत.
नमस्कार.
की तुम्ही फाउंडर आणि प्रेसिडेंट आहात श्वेता असोसिएशनच्या. तर सगळ्यात आधी मला श्वेता असोसिएशन बद्दल तुम्ही थोडक्यात माहिती सांगाल का?
श्वेता असोसिएशन हा कोड असणाऱ्या व्यक्तींचा स्वमदत गट आहे. भारतातला पहिला स्वमदत गट आहे. कोडाला आपल्या देशात जो सोशल स्टिग्मा आहे त्यामुळे कोणीही पुढे येऊन मला <clears throat> मला कोड आहे असं सांगायला धजावत नव्हतं. पण being a surgeon I have that courage आणि मी तो ग्रुप दोन हजार एक मध्ये स्थापन केला.
बर.
माझ्या काही दहा मित्रमैत्रिणी ज्यांना स्वतःला कोड आहे पण ज्यांनी काहीतरी खूप अचीव्ह केलेलं आहे अशांचा फाउंडेशन ग्रुप करून आम्ही हा सेल्फ हेल्प ग्रुप तयार केला.
हं. ओके. पण मग आता मगाशी तुम्ही म्हणालात की म्हणजे अर्थातच कोड असणाऱ्या व्यक्तींसाठी हे आहे. तर नेमकं कोड आहे असं म्हटल्यावर आज कुठल्या एखाद्या घरात कळलं ना, तर त्या घरातलं वातावरण फार बिघडलेलं असतं. तर अशा काही गोष्टींचा तुम्हाला काही सामना करावा लागला का, जेव्हा तुम्ही स- श्वेता असोसिएशनची बांधणी करत होतात, जेव्हा तुम्ही सगळे लोक एकत्र येत होतात, अशी काही लोकं भेटली का तुम्हाला?
मला खरं म्हणजे वयाच्या दहाव्या वर्षीपासून कोड होतं, पण ते अदर्शनीय भागावर होतं, त्यामुळे त्याचा फार काही मला त्रास झाला नाही.
हं. हं.
पण वयाच्या अठ्ठेचाळीसाव्या वर्षी ते अचानक वाढायला लागलं आणि सहा महिन्यात मी पूर्ण डिपिगमेंट म्हणजे आजच्यासारखी झाली, मी जी अगदी सावळी होते ती.
बरं. हं.
मला फॉरेनला काही ट्रेनिंगच्या किंवा कशाच्या अनेक संधी आल्या, पण मी त्या सोडल्या कारण माझ्या चेहऱ्यावर तेव्हा सगळे डाग होते. दोन हजार साली मी पूर्ण आत्ता जशी दिसतीये तशी डीप पिगमेंट झाले आणि माझी खूप मित्र मैत्रिणी नातेवाईक सगळे अमेरिकेत आहेत. ते खूप वर्ष मला म्हणत होते की अगं तू ये आमच्याकडे, म्हणून दोन हजार साली मी अमेरिकेत जायचं ठरवलं.
हं.
आणि तिथे गेल्यावर मला इतकं छान वाटलं की विमानतळावर उतरल्यावर कोणी माझ्याकडे दुसऱ्यांदा वळूनच पाहिलं नाही किंवा हे बघा आलोय फॉरेनर वगैरे अशा कॉमेंट्स मिळाल्या नाहीत, कारण तिथे सगळेच माझ्यासारखे होते.
हं. हां.
मी जवळजवळ दोन महिने तिथे प्रवास केला आणि मग खूप विचार केला की अरे हे सगळं नॉर्मल आहे जगाच्या एका भागामध्ये आणि आम्ही त्याचा का एवढा बाऊ करतोय, आपल्या देशात का त्याला एवढा स्टिग्मा आहे, हे किती विचित्र आहे.
हं. खरंय.
खरं म्हणजे कोड किंवा पांढऱ्या डागामुळे कोणी मरत नाही, हे संसर्गजन्य नाही, ह्याच्यापासून समाजाला धोका नाही आणि एक त्वचेचा रंग बदलण्यापलीकडे आपल्याला दुसरं काहीही होत नाही.
हं.
म्हणजे तुम्हाला काहीतरी मेंटल इलनेस आलाय आणि मेंटल हॉस्पिटलमध्ये ॲडमिट व्हायला लागलंय, व्हीलचेअरवर बसायला लागलंय, कानाने ऐकू येत नाही, डोळ्याने दिसत नाही, असं कुठल्याही प्रकारचं अपंगत्व येत नाही.
हं, हं, हं.
फक्त त्वचेचा रंग बदलतो.
हं.
आणि त्याची मेकॅनिझम काय आहे, जसं आता वय झालं की सगळ्यांचे केस पांढरे होतात, म्हणजे काय आहे त्याच्यातलं मेलॅनिन हे जे रंगद्रव्य आहे ते वयोमानाने निघून जातं, पण केस सगळ्यांचेच पांढरे होतात म्हणून त्याला स्टिग्मा नाही.
बरोबर.
पण हीच प्रक्रिया जेव्हा आपल्या त्वचेवर होते तेव्हा त्याला खूप सारा वाईट अर्थ जोडला जातो.
हं.
आणि हे सगळं खूप पूर्वापार आहे.
हं.
म्हणजे आपल्या देशामध्ये आयुर्वेदाला पाच हजार वर्षापूर्वी कोड म्हणजे काय हे पूर्ण माहिती होतं. आणि तेव्हा जे काय बावची किंवा बाकुची म्हणून एका वनस्पतीपासूनचं औषध देत होते त्याचेच प्युरिफाईड मेडिसिन्स आजही वापरात आहेत.
बरं. बरं.
किंवा तेव्हाही सूर्यप्रकाश घ्या हे माहिती होतं.
हं.
तर आपल्या देशात हे इतके वर्ष आहे पण त्याला काहीतरी असं जोड दिलेली आहे.
पण मग आता श्वेता फाउंडेशन थ्रू असं काही झालेलं आहे का की अ, ज्या कोणाच्या घरात अशी गोष्ट घडली आहे पण श्वेता फाउंडेशन थ्रू ती पुढे गेली आहे, त्या व्यक्तीला एक दिलासा मिळालाय?
खूप.
हं.
म्हणजे आमच्या साधारण साडेतीन हजार बेनिफिशियर्स असतील गेल्या चोवीस वर्षामध्ये.
बरं.
आणि कित्येक जणांचं असं झालेलं आहे की विशेषतः स्त्रियांना हे जास्त फेस करायला लागतं की एक चांगली बी कॉम झालेली मुलगी पण ती इतकी खचली की तिला दुसऱ्या बाळंतपणानंतर पांढरे डाग आले म्हणून की ती जवळजवळ आत्महत्या करायलाच निघाली होती.
हं. हं.
किंवा मला आनंदवनात बाबा आमट्यांच्या इथे एक I T engineer भेटली पुण्याची, पण मला भेटली तिकडे आणि तिला असंच लग्नानंतर पांढरे डाग आले म्हणून घरच्यांनी हाकलून दिलं होतं.
बरं. बरं. हां, हां, हां. हं. अरे बापरे! हां.
अशा अनेक गोष्टी मी सांगू शकते तुला.
पण मग ह्याच्या मागे काही गैरसमज असतात का लोकांचे?
ह्याच्यात दोन गोष्टी आहेत.
हं.
एक, ते दिसायला चमत्कारिक दिसतं, कारण आपलं दिसणं हे मुख्यतः त्वचेवरच आहे.
हं. हं.
म्हणजे एक नाक, डोळे, कान आणि ओठ सोडले तर बाकी सगळी त्वचाच आहे आपली.
त्वचा, बरोबर.
ती बिघडते आणि आजकाल ह्या ग्लोबलायझेशनच्या जगात तर दिसणं फारच महत्त्वाचं झालेलं आहे.
हं. हं.
आणि दुसरं की हे आपल्या घराण्यात येईल का, ही भीती.
हं.
खरं म्हणजे आजतागायत याचा एक जीन सापडलेला नाही. म्हणजे मी अमेरिकेत ह्याच्यावर संशोधन करणाऱ्या एका डॉक्टर स्प्रिट्स म्हणून त्यांना सुद्धा भेटून आले, पण असा एकही जीन सापडलेला नाहीये.
हं.
त्यामुळे हे कधीही होईल, कोणत्या वयात होईल, कोणाला होईल, कुठल्या पिढीत होईल, काहीही सांगता येत नाही.
हं. हं.
आणि दुसरी गोष्ट, ह्याला अजून शंभर टक्के इलाज सापडलेला नाही.
हां. मी एक्झॅक्टली हेच विचारणार होते, की एक vitiligo होण्यामागे नेमकं काही कारण असतं का, की लोकं प्रिकॉशन्स घेऊ शकतील?
असे तर खूप गैरसमज आहेत की विरुद्ध आहार घेतला म्हणजे फळं आणि दही किंवा दूध, किंवा बंगालमध्ये म्हणतात की मासे आणि दही दूध घेतलं की हे होतं.
हं. हां.
पण तुला एक गंमत सांगू, भारतात सगळ्यात जास्त कोड गुजराती लोकांमध्ये आहे, की ज्यांनी हजारो वर्ष नॉन व्हेजिटेरियन गोष्टी खाल्ल्याच नाही आहेत.
हं. हो. खाल्ल्याच नाहीयेत.
त्यामुळे हे सगळे गैरसमज काढून टाकायला पाहिजेत. आणि ह्या पथ्यांमुळे किंवा काही याच्यामुळे कित्येक वेळा लोक आजारी पडायची वेळ येते, की आपल्या देशात जास्तीत जास्त लोक व्हेजिटेरियन आहेत आणि त्यांचं दूध, दही, ताक सगळं बंद करून टाकलं तर त्यांचं प्रोटीन इंटेक इतका कमी होतो.
हो. हं.
तर हे खूप गैरसमज आहेत, ह्याला काही अर्थ नाही आहे.
म्हणजे त्याच्यासाठी श्वेता फाउंडेशन मात्र एक मोठं काम करते असं आपल्याला म्हणता येईल. तुम्हाला आजपर्यंत खूप एक्सपिरियन्स आले असतील याच्यामध्ये. आता दोन तुम्ही मगाशी सांगितले. पण असा कुठला एक्सपिरियन्स आहे का, की जो आयुष्यभर तुमच्या लक्षात राहिलाय?
अनेक आहेत, पण एक तुला सांगते.
हं.
दोन हजार सहा साली मी नितळ हा चित्रपट काढला. कदाचित भारतात कोड असणाऱ्या व्यक्तीला, म्हणजे मुख्य भूमिका असलेल्या व्यक्तीवर काढलेलं सव्वा दोन तासाचं फीचर फिल्म कदाचित ते पहिलंच असेल.
हं, हं. बरोबर.
आणि सुमित्रा भावे, सुनील सुखटणकरांनी अतिशय सुंदररित्या तो काढला आणि आमच्या लोकांचे, आमचे ऐंशी टक्के अनुभव त्याच्यात आलेले आहेत.
हो.
जगातल्या दोन तीन खूप नामवंत कोडावर काम करणाऱ्या संस्थांची मी बोर्ड ऑफ डिरेक्टरवर आहे. जगभरात फोटोथेरपी म्हणजे जे अल्ट्राव्हायोलेट रेजचं पृथक्करण करून जी ट्रीटमेंट दिली जाते, ही सगळ्यात चांगली ट्रीटमेंट मानली जाते आणि साठ पासष्ट टक्के लोकांना ह्याचा फायदा होतो.
हं. बरं.
आपल्या देशात ही फारशी अवेलेबल नव्हती, म्हणून आम्ही गेल्या सात आठ वर्षांपासून वेगवेगळ्या ठिकाणी अशी दहा सेंटर्स उभारली आहेत. तर तो सिनेमा रिलीज झाल्यानंतर आमच्या एका मीटिंगमध्ये एका मुलीने सांगितलं की माझी बहीण, मोठी बहीण बी ए एम एस होती, पण तिने कोड झालं आणि आता मी पेशंट समोर कसं जाऊ असा चेहरा घेऊन, म्हणून चक्क आत्महत्या केली.
हं.
अरे वाह!
ती मुलगी इतकी रडली की तुमचा सिनेमा जर आधी निघाला असता तर माझ्या बहिणीचा जीव वाचला असता.
हं. मुळात खरं मला हा प्रश्न आधी विचारायचा होता, की आपल्याला एखादी एक ठिणगी असते कुठल्याही गोष्टीची, की आता आपण ही सुरुवात करूया. तशी श्वेता फाउंडेशनची सुरुवात कशी तुम्ही सुरू केली आणि तुम्हाला का वाटलं, की आता आपण हे असं काहीतरी सुरू करूयात?
मी तुला जस जसं सांगितलं की मी अमेरिकेत गेले आणि माझ्या लक्षातच आलं की का लोक ह्याला, खरं म्हणजे हा तसा निरुपद्रवी आहे की आणि कोणी मरत पण नाही ना अपंग पण होत नाही, पण का लोक ह्याला अननेसेसरीली महत्व देत आहेत.
हं. हां.
आणि म्हणून मग मी मन अनेक दिवस तो मनात विचार होताच, पण अमेरिकेतून आल्यावर मी तीन महिन्याच्या आत श्वेता असोसिएशन काढलं. की मला लहानपणी खूप चांगला फॅमिली सपोर्ट होता. माझ्या घरात कोणीही कोड हा शब्द काढला नाही. मी मेडिकलला गेल्यावर मला कळलं की ह्याला कोड म्हणतात.
हं. बरं.
आणि मला लग्नाच्या बाबतीत, शिक्षणाच्या बाबतीत कुठलाही त्रास झाला नाही.
हं.
माझ्या मिस्टरांना कोड नाही, त्यांच्या घरात कोणाला नाही, तरी त्यांनी मागणी घालून लग्न केलं. तर जगात अशा चांगल्या गोष्टी पण आहेत आणि आपल्याला जे चांगलं मिळालं त्याचा जे थोडं अनफॉर्च्युनेट आहे किंवा ज्यांना थोडा त्रास आहे अशा लोकांना ह्याच्यातून बाहेर काढावं, आपल्या सारख्या हजारो लोकांनी ह्याच्यातनं बाहेर पडावं, म्हणून मी ही संस्था स्थापन केली.
हं. आणि मग संस्था स्थापन झाल्यावर नितळची तुम्ही निर्मिती केली.
कसं झालं, दोन हजार एक साली जेव्हा संस्था सुरू केली, तुम्हाला जर कोड आहे असं तुम्ही मॅरेज ब्युरोच्या फॉर्ममध्ये भरलं तर कित्येक जणांचे फॉर्म आणि पैसे परत केले जायचे की आमच्याकडे अशी कॅटेगरीच नाहीये, तुम्हाला कोड आहे, तुम्ही कसा लग्नाचा विचार करता.
बापरे!
आणि कित्येकांच्या तोंडावर फॉर्म्स फेकून दिलेले आहेत काही काही जणांनी. म्हणून मग आम्ही मॅरेज ब्युरो काढलं.
हं.
मग लोक म्हणायला लागले की आम्हाला नोकरीसाठी प्रॉब्लेम येतात, कारण दिसणं किती महत्वाचं आहे.
हो.
फ्रंट डेस्क जॉब, एअर होस्टेसची जॉब किंवा एखादा प्रेझेंटर, मुलाखतकार, नट नट्या ह्यांना कोड आहे म्हटल्यावर ही सगळी दालनं बंद आहेत.
कोणीही.
तर कोणाला क्वालिफिकेशन असून जर डावललं जात असेल तर त्यांना मदत करायला आम्ही एम्प्लॉयमेंट ब्युरो काढलं.
बरं.
आता जेव्हा मी जगभरात अनेक ठिकाणी हिंडते तर आमचे एक स्नेही हॉलंडमध्ये होते आणि त्यांना पांढरे डाग होते, ते कपूर म्हणून दिल्लीचे. तर त्यांना तिथल्या लोकांनी सांगितलं कशाला ट्रीटमेंट घेता, तुम्हाला पांढरे डाग आहेत तिथे तुम्ही फक्त मेकअप लावा. मग ते भारतात आले आणि मला भेटायला आले की तुम्ही ही सुविधा तुमच्या लोकांना उपलब्ध करून द्या.
हं.
मग आम्ही दोन हजार तीन साली ती सुविधा पण, हे सगळे रंग जर्मनीहून इम्पोर्ट करायला लागतात, ते करून आम्ही ती सुविधा सुरू केली. म्हणजे आज जगभरात जे काय लेटेस्ट बेस्ट आहे ते अंडर वन रूफ आम्ही अवेलेबल करून द्यायचा प्रयत्न केला.
हं.
म्हणजे ही एक मोठी गोष्ट आहे. पण मला आपल्या बोलण्यात एक गोष्ट फार प्रामुख्याने जाणवते, की लग्नासाठी अ, vitiligo म्हणजे लग्न आणि vitiligo हे म्हणजे फारच परस्पर संबंध असणाऱ्या दोन गोष्टी आहेत. हे इतकं प्रचंड प्रमाणात आज बघितलं जातंय किंवा एखादी अत्यंत उच्च शिक्षित मुलगी किंवा मुलगा असेल आणि vitiligo असेल, तर कदाचित लोकं त्यांना एक्सेप्ट करत नाही, कारण हे एक रिझन आहे. तर ही एक आपण अ, दुरावस्था म्हणू शकतो कदाचित, की योग्य नाही. पण त्याच्यासाठी श्वेता फाउंडेशन जे काम करते, ते खरंच स्तुत्य उपक्रम आहे. कारण मॅरेज ब्युरो ओपन करणं is a big deal, की एवढं मोठं काम करणं.
हो हो आणि मी तर सर्जन म्हणून मला काहीच अनुभव नव्हता. मग आम्ही पुण्यातल्या जवळजवळ तीस चाळीस मॅरेज ब्युरोजना भेटी दिल्या, त्यांच्या मुख्य लोकांना भेटलो, ते वधूवर मेळावे कसे घेतात हे जाऊन अटेंड करून शिकलो.
हं.
आणि मग आम्ही त्यांना सांगितलं की तुमच्याकडे, तर ते म्हणाले आमच्याकडे दोनच कॅटेगरी आहेत, नॉर्मल आणि अपंग. त्यामुळे कोणी जर नाव नोंदवलं तर ते त्यांना पोलिओ, अंध, अपंग अशा लोकांची स्थळं द्यायचे. आणि मग ती मुलं मुली आमच्याकडे येऊन रडायची की अहो आम्ही कुठे अपंग आहोत असं.
अरे हां. हं.
मग आम्ही त्या सगळ्यांना कन्व्हिन्स करून एक तिसरी कॅटेगरी बनवली की कमी अधिक उणीवा असणारी स्थळे.
बरोबर. हं.
ह्याच्यासाठी आम्ही खूप प्रयत्न केले आणि ते बरेच अंशी आमचे सक्सेसफुल पण झाले.
आणि मग जेव्हा तुम्ही सुरुवात केली होती श्वेता फाउंडेशनची आणि आज हा सगळा प्रवास कसा आहे?
ह्याच्यात माझ्या मनात एक गोष्ट अगदी पक्की होती, ज्यांना कोड आहे त्यांना काहीतरी वेगळं काढायचं नाही आहे आपल्याला.
हं.
उलटं समाजाने त्यांचा दृष्टिकोन बदलून त्यांना मुख्य प्रवाहात सामील करून घ्यावं, हा एक पहिलेपासून दृष्टिकोन होता आणि तोच आम्ही बाळगला.
हं.
आणि म्हणून त्याच्यासाठी सामाजिक प्रबोधन किंवा सोशल अवेअरनेस फार महत्त्वाचं आहे.
हं.
कारण जर एक ते दोन टक्के लोकांना कोड असेल तर अठ्ठ्याण्णव टक्के लोकांनी त्यांचा दृष्टिकोन, त्यांचे विचार बदलवण्याची गरज आहे.
बरोबर आहे.
म्हणून आम्ही दोन पातळीवर काम करतो. एक म्हणजे ज्यांना कोड आहे त्यांच्यासाठी आणि दुसरं सामाजिक प्रबोधनासाठी.
हं.
आणि मग त्याच्यात आमचे अनेक उपक्रम आहे. आणि मला सांगायला आनंद होतो की नवीन पिढीमध्ये आता हे गैरसमज खूप कमी झाले आहेत.
हां.
विशेषतः जे उच्च शिक्षित आहेत आणि ते आता आय टीवाले वगैरे फारसं बॉदर करत नाहीत.
विचार करत नाही त्याचा.
हं. पूर्वी मला म्हणजे मी ही आता दोन हजार एक सालची गोष्ट सांगते की आठवड्यातनं पाच सहा फॅमिलीज तरी काउन्सिलिंगला यायच्या की अहो आम्हाला हा मुलगा किंवा मुलगी आवडली किंवा आमच्या मुलीनी याला पसंत केलंय पण त्याच्या घरात असं आहे तर आता काय करायचं, तरी पण हां पण मग मला खूप त्यांचं तास तास प्रबोधन करायला लागायचं.
हं. घरात आहे तरी पण. तरी पण. बरं.
आता जवळजवळ हे प्रमाण नगण्य आहे.
<chuckles> नक्कीच.
नितळमुळे आम्ही सभा भाषणं घेऊन पाच दहा वर्षात जे करू शकलो नसतो ते एका फिल्म रिलीज द्वारे करू शकलो आणि लाखो लोकांपर्यंत पोचू शकलो.
ॲक्चुअली.
आणि आता आपण बोलताना मला फक्त एक असा प्रश्न सुचला, की तुम्ही काउन्सेलिंग कशा पद्धतीने करता? कारण येताना लोकं प्रचंड मनावर एक दडपण घेऊन येतात आणि असंख्य प्रश्न असतात, खूप भीती असते. म्हणजे जे नॉ अगदी नॉर्मल आहेत ते सुद्धा आणि ज्यांना vitiligo आहे ते सुद्धा. तर यांचं काउन्सेलिंग तुम्ही कशा पद्धतीने करता?
आम्ही तीन लेव्हलवर काउन्सिलिंग करतो, पर्सन टू पर्सन त्याच्याशी.
हं.
आणि बरेच वेळा हे जी काउन्सिलिंग करणारी व्यक्ती असते ती मी किंवा आमचे ज्यांना vitiligo आहेत असे सभासद असतात.
हं. ओके.
कोणीतरी दुसरा सांगायला गेला तर हे लोक म्हणतात तुम्हाला काय करणार आमच्या व्यथा, तुम्ही कुठे याच्यातून गेला आहात.
हां, बरोबर आहे.
तर किंवा ते डॉक्टरांना पण असंच सांगतात की डॉक्टर तुम्हाला काय कळतंय, तुम्हाला कुठे हे अनुभव आहेत.
हं.
तर म्हणून असं पर्सन टू पर्सन असतं. दुसरं, आम्ही ग्रुपमध्ये करत होतो काउन्सिलिंग पूर्वी, की असे एक आठ दहा जण जमवायचे आणि त्याच्यात एक जण पॉझिटिव्ह ॲटिट्यूड असलेला किंवा ह्याच्यातनं बाहेर पडलेला आणि ज्याला स्वतःला vitiligo आहे, आणि त्याचे इतके छान परिणाम असायचे की असं एकदा ग्रुप मीटिंगमध्ये आमच्या एका बाईंनी सांगितलं, त्या अनेक वर्ष लंडनला होत्या, रिटायर होऊन इथे आल्या, की त्यांना तिथे पण vitiligo होता पण त्या स्विमिंग वगैरे करायच्या आणि आमच्या दोन लहान मुलांच्या आयांनी त्यांचं स्विमिंगच बंद करून टाकलं होतं, का तर त्यांना पांढरे डाग आहेत.
बरं. हं. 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 अरे!
आणि मग त्यांचा अनुभव ऐकल्यावर त्या मुलींनी सांगितलं, हो लंडनला यांना काही झालं नाही, आई मी ह्या उन्हाळ्यात जाणार, तू माझं स्विमिंग बंद करून टाकलंय.
हं.
किंवा एक लहान मुलगा होता, त्याला गुडघ्याच्या खालीच पांढरे डाग होते, मग ते औषधं घेऊन पुष्कळ बरे झाले.
बरं, हां.
तर तो म्हणाला बाबांना, बाबा ह्या दिवाळीत तुम्ही मला शॉर्ट्स घ्यायच्या, सगळी मुलं क्रिकेट खेळताना शॉर्ट्स घालून येतात, पण तुम्ही मला फुल पॅन्ट घालून पाठवता, जीन्स घालून पाठवतात, तर मला असं नकोय, मला पण पॅन्ट्स घालून पाठवा.
हं. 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 म्हणजे हा एक बदल आहे त्याच्यात खूप मोठा बदल आहे.
खूप खूप आहे. हां. आणि काही जणांना मग ह्याच्या पुढे जाऊनही प्रोफेशनल काउन्सिलरची गरज पडते किंवा काही वेळा सायकियाट्रिस्टची पण गरज पडते.
हो. हं.
म्हणजे नाशिकहून एक डिस्ट्रिक्ट जज आमच्याकडे आल्या होत्या, त्यांना डाव्या हाताला vitiligo होता. त्या इतक्या सैरभैर झाल्या होत्या की त्या नोकरीचा राजीनामाच देऊन आल्या. का तर म्हणे मला व्हर्डिक्ट वाचताना ते माझ्या हातावरचे डाग दिसतात.
अरे बापरे!
मग आम्ही त्यांना खूप समजावलं.
हं.
तेव्हा एक क्युबामधून नवीन औषध निघालं होतं, तर ते पूर्वी दिल्लीला अवेलेबल होतं.
हं.
मग आम्ही त्यांना तो दिल्लीचा ॲड्रेस दिला की तुम्ही तिथे दिल्लीला जाऊन ते औषध घ्या. त्यांना ते दिल्लीला मिळालं नाही. ही बाई क्युबाला गेली औषध घ्यायला.
बरं.
म्हणजे इतकी लोक काही वेळेला हे होतात, पॅनिक होतात, खूप स्ट्रेस खाली येतात, असं होतं.
प्रचंड स पॅनिक होतात. आणि आता अजून एक मला विचारायचं आहे, की श्वेता फाउंडेशनतर्फेच तुम्ही दरवर्षी मॅरेथॉन काढता. तर त्या मॅरेथॉनचा अनुभव कसा आहे आणि यावर्षी मॅरेथॉन कुठे आहे, कशी आहे?
मी तुला म्हटलं तसं आम्ही एक पर्सनल लेव्हलवर आणि सोशल लेव्हलवर काम करतो.
हं.
तर आता ह्या हे मॅरेथॉनचं दहावं वर्ष आहे. ही मॅरेथॉनची कल्पना अशीच सुचली की ब्रेस्ट कॅन्सरसाठी पिंकेथॉन निघतं, मग आपण कोड किंवा विटिलायगोसाठी रन फॉर vitiligo का काढू नये?
हो. हां, विटिलिगोसाठी.
आणि ही जगातली पहिली आणि कदाचित एकमेव मॅरेथॉन आहे की जी विटिलायगोसाठी निघते.
हो.
आमच्या मॅरेथॉनचं थीम वेअर your spots आहे.
हं.
म्हणजे आम्ही सगळ्या भाग जे घेतात त्यांच्या गालावर एक पांढरा डाग पेंट करतो.
हां, एक्झॅक्टली. मी मी म्हणणारच होते, की ही खूप युनिक गोष्ट आहे. कारण अ, मला सुद्धा एक जाणवलं, की समाजात वावरताना त्या लोकांना काय भावना असणार आहेत. तेच एक आपल्याला नॉर्मल चालताना सुद्धा कळावं, धावताना त्या दिवशी कळावं, की अरे हो, असं सुद्धा वाटू शकतं.
तर ही मॅरेथॉन यंदा आम्ही सव्वीस जानेवारीला शेवटला रविवार असल्यामुळे पोलीस परमिशन मिळाली नाही, म्हणून आम्ही सोळा फेब्रुवारीला ताथवडे उद्यानापासून सकाळी सहा वाजता सुरू करतोय. तीन किलोमीटर, पाच किलोमीटर आणि दहा किलोमीटर ह्या तीन कॅटेगरीजमध्ये ती असणार आहे. आणि निपुण धर्माधिकारी हे सुप्रसिद्ध दिग्दर्शक, ॲक्टर आणि भाडपामुळे सगळ्यांना माहीत असलेले ते आमचे ब्रँड अँबॅसेडर आहेत.
बरोबर.
डॉक्टर प्रसाद जोशी हे फलटणचे आहेत, त्यांना स्वतःला vitiligo आहे आणि ते तिकडे मॅरेथॉन अरेंज करतात, ते आपले ब्रँड अँबॅसेडर आहेत. आणखीन आमचे डॉक्टर मिस्टर गुमास्ते आणखीन एक रनर आहेत, ते ब्रँड अँबॅसेडर आहेत. आणि मेधाताई कुलकर्णी आपल्या आमदार, त्या गेली दहा वर्ष आमच्याबरोबर आहेत. त्या स्वतः पळतात आणि त्या फ्लॅग ऑफ पण करणार आहेत आणि त्या पळणार पण आहेत.
हो, हो.
प्रतांत फाउंडेशन जे एका हाडाच्या विकार असलेल्या स्त्रीनी काढलंय आणि त्या आता इतक्या पुढे गेलेल्या आहेत की त्या हिमालयात पण एक्सपिडिशन्स काढतायत.
हं. हं. बरं.
ते आपले ह्याचे रनचे पार्टनर आहेत. कर्वे स्त्री शिक्षण समाज संस्था आमच्याबरोबर असते. इंडियन मेडिकल असोसिएशन आहे, पुणा असोसिएशन ऑफ गायनेकॉलॉजिस्ट आहे, ग्रीन रन्स आहेत आणि ऑफकोर्स तुम्ही आहात.
<chuckles>
तर अशी लोकं आपल्याबरोबर जोडलेली आहेत. पुणे म्युनिसिपल कॉर्पोरेशन आमच्याबरोबर असतं, ते पण आम्हाला खूप मदत करतं.
या वर्षी.
तर मला खूप आनंद आहे की ह्या सगळ्या नामवंत संस्था आमच्याबरोबर आहेत.
अगदीच. मला वाटतं या सगळ्या असा हा कार्यक्रम सोळा फेब्रुवारीला होणार आहे.
हो.
आणि मला सांगायला खूप आनंद होतो, की यावेळेस अ, श्वेता फाउंडेशन सोबत न्यूजइंटरप्रिटेशन हे मीडिया पार्टनर आहे या कारणासाठी. तर त्यामुळे आम्हाला सुद्धा आनंद आहे, की एका छान सोशल कॉजसाठी आम्ही तुम्हाला कनेक्ट झालो आहोत. आणि मॅम, तुमच्याशी बोलून खरंच छान वाटलं. मला वाटतं लोकांचे अनेक समज गैरसमज जे आहेत विटिलिगो बद्दलचे ते सुद्धा याच्यामुळे दूर होऊ शकतील आणि जास्तीत जास्त प्रमाणात लोकं मॅरेथॉनमध्ये सुद्धा सहभागी होतील. आपण ही मॅरेथॉन जास्त पुढच्या लेव्हलला नेऊया आणि तुम्हाला सगळ्यांना सुद्धा मी प्रेक्षकांना आवाहन करेन, की सोळा फेब्रुवारीला नक्की तुम्ही या अ, मॅरेथॉनमध्ये सहभागी व्हा. धन्यवाद.